आज काय नवीन बेत आहे बघा, करायचं नव्हतं गडबड केली ताईच्या भावानं दातानं. मग काय म्हणलं त्याला दोनच मिनिटं थांब म्हणलं, दोन मिनिटं म्हणून वीस मिनिटं थांबवून घेतलं. आणि मग पुऱ्या झाल्या त्या अजून ह्या थोड्या बांधून दिल्या त्या मावशीलाही, म्हणजे त्याच्या आईला आबाला खायला नको म्हणला, जेवलोय आता एक पुरी दिली त्याला खायला. मळलं गडबडीनं मिरच्या ही कालच वाटून ठेवल्या होत्या का आज आम्हाला काय बी करून करायच्याच होत्या, पण सकाळी जरा थोडा उशीर झाला उठाय, त्यामुळे उरकलं नाही. आता जेवणा बिवणं केली ना, आता करायला लागलो ही म्हणून ठेवून. पुऱ्या पालकाच्या बा कशा झाल्या त्या खमखमीत छान झाल्या त्या. ताई म्हणली उरकत नाही म्हणली, कपडे राहिले ती बाहेर तशीच ठेवले ती, आज लाटायच बसली ही बी. इकडे लाटायला लागला इकडे भाजायची करपते पुरी.
गॅस आहे आपला, चुला असती म्हणजे जरा सरळ पडला असत.
चुलीला ऊन लय पडलंय आता,
आणि ऊन लय पडलंय आज.
आणि ह्या उन्हाळ्यानं का नाही लय म्हणजे लय अंगातनं नुसतं घामाचे लोट सुटते या, नको वाटतंय. पण आता लय दिवस झालं काय नवीन पदार्थच बनवला नव्हता, म्हणून म्हणलं चला करूया काहीतरी, म्हणून केल्या. आणि पालकाची भाजी बी आणलेली तशीच होती, सुकून चालली होती पाक. मग ती भाजी ह्यांनी खात नाही तर गरगटा केला का पुन्हा त्यांच्यासाठी सेपरेट कालवण करायचं.
ए मला तर लय तोंडाला पाणी सुटलंय पुऱ्या बघून. कोण नाही खाणार पण मी एकटी खाणार.
हा तुला तेवढंच येतं या, कोण नाही खाणार त्यांच्यासाठी म्हणतो थोडं भजी करावं होतं पुन्हा दाताला.
होय भजीला पीठ नाही,
हाय त्यात थोडंच पाव किलो.
एकट्यासाठी कोण करत बसावं. धर.
अगं बाई आम्ही करते ताई, तू नको करू,
हम्म, काम पडलंय बाहेर,
काम बी करते सगळंच करते. का करायचं केलं पाहिजे सगळ्यांनी करायचं आणि त्यांनी तोंडाकडे बघत बसायचं आपल्या बी खायचं.
ह्यातलंच खावावं घासभर.
हम्म मग त्यांना पोटात दुखतंय नंतर ना
कशाला उगाच माणसाला सांगायचं दुखतंय पोटात.
सांगायचं, रास्ता माणूस बळण झोपत नाही का? आता बघ कशी बोलते बहीण,
वय झोपलं. हम्म.
बघा आता समोरच तुझ्या तुझ्या.
काय मुद्दाम करत असत माणूस?
वय वय मुदाम करत असतंय, मला माहितीये मुदाम कोण करत कोण चांगलं करत.
ज्याचं दुखतं तेच म्हणत असतं दुखतंय.
वय वय
आता तुला आम्ही मुदाम करते म्हणून सांगेल का?
आ
म्हणली म्हणली म्हणणारी माणसं म्हणली, कोण म्हणून आहेत नाही म्हणून.
हा म्हणली वय मुदाम करताय म्हणली असती तर दवाखान्यात नेलं नसतं, कुणी गोळ्या औषध आणली नसती.
आणा आणायला काय अजून काजून आणलं असेल.
होय लाज त्याची लाज असती या गोळ्या औषध आणायची.
हा माणसं नाव ठेवतेली म्हणून आणलं असेल.
बघा मित्रांनो तुम्हीच बघा आता, नावं ठेवते ती म्हणून आणते ती आता गोळ्या औषध. नावं ठेवते ती म्हणून तुला नेऊन मागच्या वेळेस बुटकच आणला नव्हता ग. जिथं आणायचं तिथं आणावं लागतं.
मग तीच म्हणते की. हम्म बुटाचं वेगळं झालं ग.
मग तीच म्हणते बुटाचं वेगळं झालं.
का करते ग? पी पाणी पी.
बाहेरचं डेऱ्यातलं द्या की मोना त्याला पाणी ग, इथं पितय ते गरम आहे पाणी कळशीतलं, पुन्हा वतायचं डेऱ्यात.
बकळ म्हणले का पीठ तुम्हाला दिसत नसेल का जाऊ, एवढं राहिलंय अजून. लागतंय आपली पोरा ठोरा आहे ती. अंकिता गेली आज, तिला नको म्हणलं होतं गॅदरिंग मध्ये भाग घ्याय, पण काल तिच्या सरांना फोन केल्या होती, म्हणलं लावून द्या म्हणलं अंकिताला गॅदरिंग मध्ये भाग घ्यायला. मग ती सकाळी नऊ वाजता तिला घालवून आल्या ताई. नाही नाही घालवली नाही आज, घालवाय चाललं होतं पिंडीचं तेवढं पोत आणलं म्हशीला, आणि आधीच जाऊन आणलं होतं डेअरी बंद होते म्हणून. पुन्हा त्याला पोरं चालली होती इकडच्या वस्तीतली,
ती बायडा का वाट्याच्या मैत्रीण आहे, त्यांची लेकर चालल्या होत्या, नाती चालल्या.
त्यांची नाती होत्या. एक मोठी पुरगी जाते आता दहावी झाली, एम एस सीटीचं कसलं तास करा इष्टीनं नऊच्या, आणि एक आहे ती तिनं घेतलाय डान्सच्यात भाग, ती तिच्या शाळेतली आहे ती तिच्याच.
त्या दिवशी तुला म्हणली होती हाय का नाही ग?
मला म्हणली होती की तुमच्या अंकिताला काव लावत नाही तुम्ही प्रॅक्टिसला. मी म्हणलं तिच्या मामाचं लगीन आहे ग गॅदरिंगला पुन्हा.
हा पे इकडे या इकडे.
तर गुरुजी म्हणलं तिचं होऊन जातं या लग्नापर्यंत गॅदरिंग होऊन जातंय. पोरांच्या प्रॅक्टिसवर राहणार आहे, पोरांनी प्रॅक्टिस चांगली केली का लगेचच घ्यायचं गॅदरिंग.
ए ताटात पाणी सांडशील, बसून पी, बस खाली बस.
अंकिता गेली या तर ती आलं का नाही त्याला असलं लय अंकिताला चमचमी ती असलं खायचं यार, भाकरी कालवून खा वाटत नाही अंकिताला आमच्या.
आज वास कशाचा सुटलाय ग मम्मी म्हणत
हा अशी बोलती अजून कोड्यातनं,
आज लयच भारी वास येतोय ग करते.
भाकरी कालवण खायचं जीवावर येतं अंकिताच्या आमच्या. तिला खाऊ वाटत नाही भाकरी कालवण, आणि तिखट तर खाऊच वाटत नाही. आता ही तिखट झाली काय झाले देऊ आता अजून पुरी का रे चांगली झाली नाही का?
चांगली झाली.
मग भाऊजी पासल्यात आहे मसर पाणी, मग ती भाऊजी तवर बस म्हणल्या तर पुन्हा घालवलो तुला.
जेवण केलंय त्यानं. त्याला राहा म्हणते तर कुठं राहतो या, चालला या.
का माहिती घरी
जा बाबा जा.
काम सगळ्यालाच असते ती या बराबर.
लोकांचे पैसे घ्यायचे तर काय आपल्या.
नाही नाही बरोबर आहे त्याचं उलट. बहिणीसाठी आलता बघायला, बघितलं चालला आता डोळं भरून. मायची न बी तेवढं होईना.
आता तो आजार आहे आणि तू काय करायची?
काय करायचे मी नाही काय करत.
आता आई सकट सकाळी फोनवर काय म्हणली रे?
राहा म्हणलेली बरं वाट नाही म्हणल्यावर.
तुझं तुझं बरं होऊन पुन्हा ये म्हणली या.
हा आणि वरण म्हणते मला कोण लावत नाही काय नाही.
अरे
आता कोण नको म्हणलं तर जाऊ म्हणले ती की. हा?
म्हणती आईन वडील रागाला येते ती मला लाव, मी गेली नाही बघाय म्हणून. ती कशाला रागा ती म्हणते तुझी तब्येत बरी कर म्हणते ती. कामात नाही बनलं नसेल त्यांना फोन करायला, कामात एखाद्या वेळेस उचलला नसल, काम असते ती
अगं पाणी नको
आई पण कामाला गेली, तिने फोन उचलला नसल.
त्याची त्याला. लोकांचं काम करायचंय, पैसा घ्यायचा म्हणल्या बसून देते ती.
हा
मी
ए, तांब्या खाली ठेव.
काय म्हणू रडत रडत.
बोलू नको बाबा, जाता तिला.
पाणी का आणायला ते
नाही.
हम्म?
तिने आता घेतलंय का?
हम्म.
घे अजून
बसून सारं तिने वतलं अंगा खाली पाणी.
अजून आण, अजून आण.
झाले त्या बघा अशा पुऱ्या आमच्या आज केलंय भरून वांग केलेल्या दिवसात केलंय भरून वांग आणि चपात्या केलत्या.
दे मामाला पाणी.
आणि आता म्हणलं ही करावा, म्हणजे अजून करायचे ते भजी बघा पुन्हा त्याला थोडं का होईना डब्यात नाही वाटीत पीठ म्हणून करते एक पिलतीभर तरी. सगळी खायचे आणि त्यांनी काय कुत्रं मारलंय का मांजर मारलंय?
डब्यानं पिलटीनं पुरताय वेदी बघू मग पीठ.
आता कोण काय म्हणले का तुला? उग कुचक करते बोलती, उग भांडण करते.
अरे बघाय गेलं माणूस दंडाकडे पिलटीतलं पुरतय का दोन भज्यानं?
भजी काय पोट भरून खायची वस्तू आहे का तोंडी लावते ती काय? आता हे जसं कसं तू कालवण खाणार आहे का पुऱ्या संग?
मी तशीच कोरड्या खाणार आहे ते.
पण जेवण करून चवीला खाणार आहेस ना आता. काय बाया करावा तुझ्या मोर मला तर वाटतं टोकुर बडवून घ्यावा आता.
अगं सगळ्याला मीच इडी दिसती.
मित्रांनो तसलं चिमटा आणायचा आहे अहो मला. हे मी अशी धरते का नाही, असं धरायचं असतंय का नाही, एक इकडे एक आणि इकडे एक उलट नाही दांड्यागत, ते तसलं आणायचं आहे मला. हे पापड भाजाय म्हणा, हे चुलीत पळतय त्याला धरून उलटते ती. मी आज बघितलंय कुणाच्या तरी, मला आणायचं आहे तसलं.
अग मोबलातनं बघितलंय मी.
मी मोबलात नाही कुणाच्या घरीच बघितलंय मी तर, कुणाच्या तर हाय तसलं. पण ती काय करते गॅसावर भाजत होती पापड, अशी अशी उलट उलट करत होती. आम्ही चुलीत भाजणार, चुलीतलं लय गोड लागतं आरातलं. आईशा ह्याला बी जळतंय, त्याला मुलकाचं लागतंय. पण एखाद्याशी खावा उन्हाळा दिसला तर काय खावा वाटना. खावा चवी बिवीला उन्हाची लेकरं बसली म्हणजे घेऊन बसते ती, एक एक हातात खाते ती. आता काय जेवल्या ती थोडं का काय केलं, बिस्किट खाल्ले ती कोणाटा बघते ती लांबनच काय खाया बियाला मागना ती आज. होय
हम्म.
दाजीला बोलवा की हाक मारा, जायचंय उशीर होतोय परत.
बघ की झालं का त्यांचं बाहेर जाऊन,
जा बघ,
बघ झालं का भाऊजीचं?
या सोडून म्हणा मला.
आज भाऊजी जायच्या तर या घरवायला ह्यांना ट्रॅक्टर आलाय, नांगराय चालू आहे रानात, ते ह्यांनी तिकडं यायचं. अजून त्यांच्या मनानं का होतंय पुन्हा टाव. पुन्हा अजून काय म्हणते तर घटकन नकोय बाबा गाडी नको, ऊन पडलं या, गर्दी आहे या, असं करते तर पुन्हा मधनच ह्यांचा लय जीव भावावर आहे या. भावाला म्हणते आता राहू दे माझी मी जातो. मग एकदा तसंच झालं की तुला दवाखान्यात नेली तवा ताई आमची उठती का म्हणती चला दवाखान्यात. यांनी म्हणलं त्याला नेऊन काय गाडी पाडायचा आहे घेऊन गेलं मग का करायचं आता. तर मित्रांनो या केल्या त्या पुऱ्या मी मगाच्यानं म्हणली नाही तुम्हाला खाया या, पण आता म्हणती खायला या, होते ते या बकळ झाले ते आता सगळ्यांनी पालक पुऱ्या खायला या. आणि त्याची टेस्ट बी मला कमेंट मध्ये सांगा खाऊन.